वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे या ठिकाणी श्री रोकडेश्वर मंदिर या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमाला आमदार राजूभैया नवघरे यांच्या पत्नी वर्षाताई नवघरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला जिल्हाध्यक्ष कांचनताई प्रशांत शिंदे यांच्या उपस्थितीत सर्व महिलांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वाण म्हणून देण्यात आली आणि हजारो महिलांनी या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. तसेच सिद्धेश्वर विद्यालय वसमत येथील शिक्षिका लहाने मॅडम यांनी या कार्यक्रमानिमित्त महिलांना संक्रांतीचे महत्त्व भाषणातून सांगितले आहे.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणून तुम्हा सर्वांना अंगणवाडी असो, अंगणवाडी ताई असो, आशा वर्कर ताई असो, आपल्या कुठली कुठलीही अडचण असो, माझ्या वतीने आणि आपल्या तुम्हा सर्वांच्या वतीने मी वर्षाताईंना या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करते की वर्षाताई, तुम्ही हे वाण देते वेळेस तुम्ही जे हळदी कुंकाचं वाण आणलं माझ्या या माता भगिनींना, ते वाण देते वेळेस तुम्ही सर्व विचारांची देवाणघेवाण करण्याच्या उद्देशानंच आल्या, पण शांतपूर्वकपणे तुम्ही त्यांचं ऐकून घ्या आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, ही एक मी या माझ्या माता भगिनींच्या मार्फत तुम्हाला विनंती करते आणि कार्यक्रमाला समोर सुरुवात करते.
बघ जरा कशी रम्य दिसत आहे पांगरा शिंदेची वसुंधरा, कशी रम्य दिसत आहे पांगरा शिंदेची वसुंधरा. आपल्या सर्वांनाच माहित आहे की कुठलंही काम करायचं असलं की आपण देवाच्या नावाने सुरुवात करत असतो. म्हणून सर्वप्रथम मी ईश्वर वंदन करून ईश्वराला सुरुवात करते माझ्या दोन शब्दाला. आपल्या सर्वांनाच माहित आहे की आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम सगळे आपण महिनाभर हा कार्यक्रम घेत आहोत, वस्तूंची देवाणघेवाण करत आहोत, एकमेकांच्या घरी भेटीसाठी जात आहोत. पण माननीय आमदार साहेब राजू भैया नवघरे साहेब यांच्या प्रतिष्ठानातर्फे हा जो कार्यक्रम घेतला जात आहे, त्यांच्या विचारां वस्तूंसोबत विचारांची सुद्धा देवाणघेवाण होत आहे. त्यांचे जे विकास काम आहे, प्रत्येक गावोगावी जाऊन महिलांचं संघटन करणं किंवा प्रत्येक विकास कामं करण्याचे काम हे जोरदार प्रगतीपथावर दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे ज्याप्रमाणे आंबेडकरांना साथ दिली रमाईने, महात्मा फुलेंना साथ दिली सावित्रीबाई फुलेंनी, तसंच माननीय आमदार साहेब राजूभाई नवघरे यांना जे साथ देत आहेत माननीय वर्षाताई नवघरे. आणि म्हणूनच जिथं आताच भाऊन सांगितलं की यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.